मुंबईत आज महायुतीची पहिली तोफ धडाडणार. NSI Worli येथून प्रचाराचा शुभारंभ होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रामदास आठवले राहणार उपस्थित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज इचलकरंजी दौऱ्यावर, महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार. कोल्हापूरमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण देखील राहणार उपस्थित. प्रचाराचा शुभारंभ, शंखनाद, विजयाची घोषवाक्य घेऊन प्रचाराला सुरुवात. सांगलीतील प्रचाराच्या शुभारंभाला मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये दुपारी 1 वाजता सभेचं आयोजन. प्रकाश आंबेडकर आज अकोला दौऱ्यावर असून वंचित उमेदवार सोबत घेणार आढावा. छत्रपती संभाजीनगरमध्ये 859 उमेदवारांमध्ये शेवटच्या दिवशी 554 उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेत. बंडखोर उमेदवारांची मनधरणी करण्यात स्थानिक नेत्यांना यश आल्याचं चित्र समोर. नागपूरमध्ये भाजप आणि काँग्रेस अशी लढत होणार. निवडणुकीच्या रिंगणात उरले एकूण 992 उमेदवार, तर 32 उमेदवार झाले मागे. महापालिका निवडणुकीमध्ये सुमारे 18,000 उमेदवार. पुणे सर्वात जास्त तर वसई विरारमध्ये सर्वात कमी. मुंबईतील वॉर्ड क्रमांक 64 मधून भाजपच्या बंडखोर उमेदवार माया राजपूत यांनी अर्ज घेतला मागे, तर सरिता राजपुरे यांनी भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून भरला अर्ज. भाजपच्या बंडखोर शिल्पा केसकर यांच्या अडचणी वाढणार. केसकर विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची अमित साटम जी मुंबई पोलिसांना पत्र.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.